नमस्कार मित्रांनो, सबस्क्राईब बटन लाल असेल तरच दाबायचं आहे, अन्यथा दाबायची गरज नाही. सबस्क्राईब केल्यानंतर बेल बटन दाबा, व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून माहिती.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला आपल्या शाळेतील minority scholarship म्हणजेच अल्पसंख्याक शिष्यवृत्तीचे फॉर्म मोबाईलमधून कसे भरावे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले मोबाईलमधला जो ब्राउझर ओपन करायचा आहे आणि सिम्पली त्याच्यावर आपल्याला scholarship.gov.in हे ॲड्रेस टाकायचं आहे आणि ओपन करायचं आहे. ठीक आहे, मग ओपन केल्यानंतर काय करायचं आहे की वरच्या साईडला आपण पाहू शकतो की इथं आपल्याला <clears throat> log in दिसतंय. लॉग इनला टच करताना काय करायचं आहे, फ्रेश घ्यायचं आहे 18-19. आपण फ्रेश कसं भरता येईल त्याबद्दल माहिती आज घेणार आहोत. fresh form म्हणजे जे नवीन फॉर्म असतील ते, आणि जर रिन्युअल असतील तर 2018-19 रिन्युअल आपण घेऊ शकतो. रिन्युअल आपल्या शाळेतील जे धारक विद्यार्थी त्यांचे फॉर्म रिन्युअल कसे करावे याबद्दलही व्हिडिओ मी तयार केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. आता इथं न्यू युजर रजिस्ट्रेशन ओके करायचं आहे. त्यानंतर खालच्या साईडला कंटिन्यू करायचं आहे वाचल्यानंतर. आता इथं आपलं काय सगळ्यात पहिले त्याचा युजर नेम आणि पासवर्ड तयार करायचा आहे. तर आपल्याला थोडी माहिती भरावी लागते का तो नेमकं कोणत्या राज्य, तर आपण कोणत्या राज्यातले आहे तो राज्य निवडून घ्यायचं, जसं आपण महाराष्ट्र. त्यानंतर स्कॉलरशिपचा जी कॅटेगरी आहे ती प्री मॅट्रिकमध्ये निवडून घ्यायची आहे. त्यानंतर आपलं नाव टाकायचं आहे, त्या नावाचं जे स्पेलिंग आहे ते चुकणार नाही याची दक्षता घ्या. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला स्कूल स्कीम निवडून घ्यायचं आहे. काय ते स्कीम टाईप कोणती आहे आपली, तर स्कॉलरशिप स्कीम आहे. डेट ऑफ बर्थ व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. तिथे कॅलेंडर दिसतो किंवा आपण डायरेक्टली टाईप करू शकतो, जसं हे सिम्बॉल घेऊन. त्यानंतर जेंडर जे असेल, जसं फिमेल आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर चुकणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे. ठीक आहे, ईमेल ID जर असेल तर टाकायचा, नसल्यास नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर IFSC code व्यवस्थित टाकायचा आहे. परत कन्फर्म एकदा टाकायचं आहे.
त्यानंतर अकाउंट नंबर ही व्यवस्थित टाकायचं आहे, जेणेकरून तुमचं चुकणार नाही किंवा दुसऱ्याला ती स्कॉलरशिप जाणार नाही. परत कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर सगळं, त्यानंतर आयडेंटिफिकेशन आपण आधार कार्ड नंबर घेणार आहोत, बँक टाकायचं आहे, कारण त्याला आपल्याला परत खातेपुस्तकाची PDF file टाकावं लागेल. नंतर आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड व्यवस्थित टाकायचा आहे. कॅप्चा कोड थोडासा कन्फ्यूज करत असतो की नेमकं काय आहे, आणि सगळं होकार घालून घ्यायचं आहे टिकमार्क करून आणि रजिस्टर करायचं आहे. आता हा रजिस्टर झालेला आहे. हा ID काय करायचा आहे आपण आता या प्रकारे त्याची ID successfully तयार झालेली आहे. ती ID तुम्हाला त्या हिरव्या अक्षरात दिसत असेल, MH 2018 starting झालेली आहे. आता ही ID काय करायची, एका साईडला लिहून घ्यायची कागदावर आणि नंतर कंटिन्यू करायचं आहे. आता परत हा एक पेज ओपन झालेला आहे, ठीक आहे ना. तिथं पाहू शकता log in for fresh application, तिथे येऊ शकतात किंवा तुम्हाला असं वाटलं तर आपण डायरेक्ट परत पहिल्या पेजवर येऊया, ते म्हणजे scholarship.gov.inवर. आता इथं परत एकदा लॉग इनला यायचं आहे आणि फ्रेश 18 19 निवडून घ्यायचं आहे. हे पाहून घ्या, परत तेच पेज आलेलं आहे. आपण पहिले इथं न्यू युजर रजिस्ट्रेशन केलं होतं, आता ते करायची गरज नाही, फक्त खाली सिम्पली पाहून घ्या. त्यानंतर इथं आपल्याला जे आपलं आहे, आपण लिहायला सांगितलं होतं तुम्हाला ID, ते ID MH 20 18 19, त्यानंतर 20 36 51 95 2 हा त्याचा ID आहे. पण हे लक्षात घ्यायचं आहे, जेव्हा रजिस्ट्रेशन केलं तेव्हा त्या मोबाईलवर एक OTP गेलेला आहे. जसं माझ्याला एक OTP आलेला आहे, इथं पाहू शकतात आपण, you have successfully registered. हे बघा आलेला आहे ID आणि हा पासवर्ड आलेला आहे. पासवर्ड काय आलेला आहे त्याचा, डेट ऑफ बर्थ जो होता 10/12/2007 हा ID त्याचा. ज्या नंबर आपण टाकला त्या नंबरला तो OTP जाणार आहे. म्हणजे आता त्याचा पासवर्ड काय आहे तर त्याचा डेट ऑफ बर्थ म्हणजे 12/10/2007. कॅप्चा कोड व्यवस्थित टाकायचा आहे जेणेकरून ते चुकणार नाही.
आणि लॉग इन म्हणायचं आहे. आता त्या नंबरला परत एक OTP गेलेला आहे, हॅज बीन सेंड. तुम्ही पाहू शकता एक OTP आलेली आहे माझ्या याला, आता आला आहे. ठीक आहे ना. 19062, 19062 कन्फर्म. लक्षात घ्यायचं आहे, आपण ज्यावेळेस OTP mobile number टाकणार आहे त्या OTP एका नंबरला दोनच ॲप्लिकेशन आपण फॉर्म भरू शकतात, हे लक्षात घ्यायचं आहे. दोनपेक्षा जास्त फॉर्म भरू शकत नाही, म्हणून मोबाईल नंबर जास्त लागतील पालकांचे आपल्याला. आता इथं पासवर्ड काय टाकायचा, पासवर्ड आपल्या सोयीनुसार आपण सेट करू शकतो. जसं मी पास नंतर @1234 घेणार आहे, परत तोच पासवर्ड सेट करणार आहे, पास @1234 आणि सबमिट म्हणणार आहे. ठीक आहे ना. पासवर्ड मी बदलून घेतलेला आहे, फक्त आता पासवर्ड मला हा कुठेतरी लिहून ठेवावा लागेल जेणेकरून ते चुकणार नाही. आता ॲप्लिकेशन फॉर्मला टच करायचं आहे. ठीक आहे ना. हे बघा इथे ॲप्लिकेशन आलेलं आहे. आपण जे भरलं होतं पहिले महाराष्ट्र प्रीमॅट्रिक सानिया इस्लाम पठाण, त्यांना डेट ऑफ बर्थ, जेंडर. आता इथं आपलं रिजनल घ्यायचं आहे, नेमकं कोणती आहे तर ती मुस्लिम आहे. त्यानंतर कम्युनिटीचे ऑप्शन असेल हे जनरलमध्ये येईल. फादरचं नाव जे असेल ते टाकायचं आहे आपण पूर्ण, इस्माईल पठाण. नाव चुकणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. आईचं नाव टाकायचं आहे आपल्याला. आता सगळे आपण कॅपिटल टाकले म्हणून हे पण मी कॅपिटल टाकेल. ठीक आहे ना. नंतर तिचं इन्कम जे असेल, आपण शाळेमध्ये जो डाटा जपून ठेवला असेल इन्कमचा, त्यावरून पाहून आपल्याला काय करायचं आहे, इन्कम टाकायचं आहे. हा त्याचा आधार नंबर, मोबाईल नंबर आला, email ID नाही आहे. नंतर इथं स्कॉलर काय टाकायचं आहे, हॉस्टेलर आहे की डे स्कॉलर आहे. जर शाळेतली मुलं असतील तर स्कॉलर करायचं आहे, हॉस्टेलचे असतील तर हॉस्टेल करायचं आहे. पण सरासरी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे का डे स्कॉलरच करा म्हणून. ठीक आहे. नंतर इथं शाळेचं नाव निवडायचं आहे आपल्याला. आता हे निवडताना थोडंसं काळजीपूर्वक निवडा जेणेकरून चुकणार नाही. स्टेट कोणतं आहे पहिले ते पाहून घ्या, महाराष्ट्र. नंतर जिल्हा जो असेल तो घ्यायचा आहे आणि गेट करायचं आहे. नेट जर थोडं स्लो असेल तर वेळ लागू शकतो.
आता खाली लोडिंग सुरू आहे, इथं पाहू शकतात किंवा आपण सर्च करू शकतो परत शाळेचं नाव. ठीक आहे, इथं आलेलं आहे मारुतराव देशमुख, याला टच करणार आहे आणि सिलेक्ट करायचं आहे. इथं आपण UDISE number पण पाहू शकतो. ठीक आहे ना. आता प्रेझेंट सध्या कोणत्या वर्गात आहे तो वर्ग निवडून घ्यायचा आहे. जसं सध्या ती 6वीला आहे. नंतर प्रेझेंट क्लास स्टार्ट जे झालेलं आहे ती तारीख निवडून घ्यायची, शाळा उघडलेल्या ज्या तारखेला आहे. ठीक आहे ना. 15 तारखेला शाळा उघडल्या होत्या आपल्या. ठीक आहे. पासिंग इयर टाकायचं सध्याचं, प्रिव्हियस पासिंग इयर 2018. पर्सेंटेज जे असतील ते टाकायचे आहेत. तिला 57% आहे. नंतर चूज your option. आता ती कोणत्या परीक्षेला बसली आहे का कॉम्पिटेटिव्ह ते टाकायचं असल्यास, नसल्यास नाही टाकलं तरी चालेल. त्याचा रोल नंबर टाकायचा आहे असेल तर. नंतर ॲडमिशन फी 0 असेल, ट्युशन फी 0 असेल. जी MS fee आहे ही 1000 रुपये टाकायला सांगण्यात आली होती आपल्याला. ठीक आहे ना. त्यानंतर ती अपंगत्व असेल तर टाकायचं आहे. गार्डियन जर नेम असेल तर ते टाका, नसल्यास नाही टाकलं तरी चालेल. त्याच्या वडिलांचं नाव टाकून देऊ आपण. ठीक आहे ना. त्यानंतर टाईप ऑफ, ठीक आहे ना, अपंगत्व वगैरे जर असेल त्याची माहिती आपण डिटेलमध्ये टाकू शकतो. नंतर त्याचं लग्न नाही झालेलं आहे, अनमॅरिड टाकावं लागेल विद्यार्थी आपल्या शाळेतले. ठीक आहे ना. त्यानंतर त्याचे वडील काय करतात. ठीक आहे ना. त्याच्यात आपण ऑर्डर टाकून घेऊया. ठीक आहे ना. IFSC code आलेला आहे, अकाउंट नंबर एकदा चेक करून घ्यायचा आणि कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत तालुका निवडून घ्यायचा आहे, डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर. त्यानंतर तालुका, त्यानंतर हाऊस नंबर जर असेल तर टाका, नसल्यास नाही टाकलं तरी चालेल. पिनकोड, त्यानंतर इथं pre Matric आपण परत एकदा चूज करून घ्यायचं आहे आणि त्याला काय करायचं आहे, एकतर आपण हा डाटा सगळा व्यवस्थित असेल तर आपण सेव्ह करू शकतो किंवा फायनल सबमिट करू शकतो. आता डायरेक्टच सबमिट करायचं असेल तर हा डायरेक्ट शाळेच्या लॉग इनला जमा होऊन जाईल आणि जर सेव्ह केलं तर फक्त डाटा सेव्ह होईल, तो शाळेला सबमिट होणार नाही. आता आपण हा इथं फॉर्म आलेला आहे, ही सगळी माहिती भरणं झालेली आहे. ठीक आहे ना. आता इथे प्रिंटचा ऑप्शन जर प्रेस केला परत आपण तर या प्रकारात सेव्ह ॲज PDFमध्ये येऊन जातं. याला आपण सेव्ह करून ठेवायचे आपल्या माहितीसाठी. ठीक आहे ना. हे डाउनलोडमध्ये चाललं आहे. ठीक आहे. किंवा इथून नाही असेल तर ॲरोला टच करायचं आहे. ॲरोला टच केल्यानंतर इथं आपण परत शेअर, त्यानंतर इथं परत प्रिंटचं ऑप्शन आहे, या प्रिंटला टच करायचं आहे. आता 3 पेजमध्ये सेव्ह झालेलं पाहू शकतात आपण. ठीक आहे ना. इथूनही आपण सेव्ह करू शकतो करायचं असल्यास. जसं परत करून घेतो मी एकदा, नाव काही बदलायचं असेल तर बदलू शकतो. ठीक आहे ना, पठाण. ठीक आहे ना. आता या प्रकारे आपला हा जो फॉर्म आहे हा पूर्णपणे सबमिट झालेला आहे. ठीक आहे ना. आता आपण चेक स्टेटस जर केलं तर आपलं शाळेला लॉग इनला जो सेंड झालेला असं दाखवतोय, इन्स्टिट्यूट लॉग इन. ठीक आहे ना. या प्रकारे आपण फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरणं खूप सोपं आहे. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती सगळ्या पूर्ण प्रकारे समजली असेल. जर अडचण असेल तर आपण मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहू शकतात. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल बटन अवश्य दाबा. आणि मित्रांनो, यानंतर मी शाळेच्या लॉग इनमधून विद्यार्थ्यांना व्हेरीफाय कसं करायचं स्कॉलरशिपच्या अल्पसंख्याक किंवा minority च्या त्याबद्दल व्हिडिओ बनवणार आहे. म्हणून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ती माहिती तुम्हाला समजायला सोपी जाईल. सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद.